प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. काल दोघींच्या क्रूर हत्येनं अकोले तालुका हादरून गेला होता. सात ऑक्टोबरला सोमवारी भरदुपारी दीड ते दोनच्या दरम्यान अकोले तालुक्यातील बेलापूर बदगी गावात दोन भाऊजाईंचा त्यांच्याच नातलगानं आर्थिक व्यवहारासाठी दिवसाढवळ्या धारदार कोयत्यानं वार करून निर्घृणपणे खून केला होता आणि यामुळं बेलापूरसह अकोले तालुकाही चांगलाच हादरून गेला होता. या हत्याकांडामध्ये आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे वय वर्ष पंचेचाळीस यानंच उज्ज्वला अशोक फापाळे वय वर्ष पस्तीस यांचा आर्थिक व्यवहारातून खून केला. तर जाऊ वैशाली संदीप फापाळे वय वर्ष चाळीस ही भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडल्यामुळं तिच्यावरही दत्ता उर्फ बापू यानं वार करून तिचीही निर्घृणपणे हत्या केली. आणि हा सर्व थरार आरोपीची आई फुलाबाई फापाळे यांच्या समक्ष घडला. फुलाबाई फापाळे यांनी पोलिसांनाही सर्व माहिती दिल्यामुळं दत्तात्रय फापाळे वयवर्ष पंचेचाळीस राहणार बदगी बेलापूर हाच या हत्याकांडात मुख्य आरोपी असल्याचं सिद्ध झालं. दारूच्या नशेत दिवसाढवळ्या धारदार कोयता घेऊन गावभर हिंडणारा हा आरोपी आता पोलिसांनी गजाआड केलाय. आरोपी दत्तात्रय फापाळे याचा पोलीस तपास आणि प्रक्रिया करून त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. तर न्यायालयाकडून पोलीस कोठडी मागवणार आहोत असं डीवायएसपी कुणाल सोनवणे यांनी सांगितलंय.
काल दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी अकोले पोलीस स्टेशन येथे दुपारच्या सुमारास बेलापूर गावामध्ये दोन महिलांचा खून झाल्याचा प्रकार झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तत्काळ अकोला पोलीस स्टेशनचे इन्चार्ज बोरसे साहेब तसेच त्यांच्याबरोबर त्यांची टीम हे तत्काळ त्या ठिकाणी रवाना झाले. सदर ठिकाणी पोलिसांची टीम पोहोचली असताना तेथे पोलिसांनी प्राथमिक तपास करून माहिती मिळाली असता तिथे दोन महिला नामे उज्ज्वला अशोक फाफाळे आणि वैशाली संदीप फाफाळे अशा महिलांचा तिथे खून झाल्याचं निदर्शनास आले. तसेच प्राथमिक माहितीद्वारे आपल्याला आरोपी दत्ता उर्फ बापू प्रकाश फाफाळे हा असल्याचे निष्पन्न झाले. आपण तत्काळ पोलिसांच्या दोन टीम तयार करून आरोपीच्या शोधार्थ पथके पाठवली. याच्यामध्ये आपण स्थानिक तरुणांची सुद्धा मदत आपल्याला झाली आहे आणि आपण रात्रभर शोध मोहीम राबवून त्याला आपण आज त्याला ताब्यात घेतलेले आहे आणि याच्यानंतर आपण पुढचा तपास हे पोलीस निरीक्षक बोरसे साहेब हेच करत आहेत. तसेच याचबरोबर या तपास कामी L C B P I तसेच त्यांची टीम ही सुद्धा स्थानिक पोलिसांसोबत तपासकामी हजर होती. तसेच आता जो आरोपी आहे त्याला माननीय न्यायालयासमोर हजर करून न्यायालयाकडनं कोठडीची मागणी करून पुढील तपास तसेच बाबी निष्पन्न करण्यात येतील.
Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.